प्रॉफिट जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला न्याय मिळताना दिसत नाही पर्याय तरी काय सात सात दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाही तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही आणि त्या एस पी कलेक्टरला पण नाही त्यांच्या हातातच काही नाही वरून शंभर टक्के अधिकारच दिलेले नाही त्यांना जर मोबा सोडले ना लगेच गरज नाही भाऊ तीन महिन्याची दोनच दिवसात अर्धा जेल भरलेला दिसून तुम्हाला शंभर टक्के मोबा जर दिले बघा काम होत नाहीये इथं फक्त यायचं भाषण करायचं बाईट द्यायचं आणि मोकळ व्हायचं एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या कुटुंबाच्या दुःखाच्या आडू कागद घ्यायचे बघायचं मान हालायचा फक्त आणि बसायचं उठायचं आणि चालले बसायचं उठायचं आणि चालले ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथे नेत्यांना येऊन हो। काही नाही दुसऱ्या याच्यात काय होणार तीन महिने झालं ना, ना? काहीच होय नाही करते करवी ते सगळे तुम्ही येत प्रगती काय भाऊ मला एवढं सांगा याच्यात प्रगती काय या तपासात प्रगती नवीन काय आता चारशे नऊ तारखेला दाखल काय प्रगती कोणता आरोपी धरलाय कोणचा सह आरोपी केलाय कुणी गाड्या दिल्याला कुणी धमकी दिलेला याच्यात प्रगती काय या, का या मॅटरमध्ये मग भाराभरांच्या जवळ असून त्याचा उपयोग काय तुमच्या गाड्या तुमचे चेचमे बघायसाठी नाही आलो ना आम्ही हे आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून संतोष संतोषबाईचा त्या प्रकरणात प्रगती काय शून्य अरे उजिबल निकम साहेब साधा विषय देऊ ते सुद्धा नाही आणखी हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय खूप मोठ अर्धे इकडं अर्धे तिकडं <laughs> स्पष्ट बोलायला खरं तर इच्छा नाही बाकी काय नाही का तर स्पष्ट बोलायला मी कसाकच घोडे लावतो कारण मला नाही सहन होत शप्पच सांगतो तुम्हाला मला हे सहनच होत नाही की खून येल डेंजर खून येऊ हो। है। एक है ले हे सोपं नाहीये एका लेकरांचा बाप गेलाय एका याचा सोन्यासारखं लेकरू गेलाय नुसते हेलपाटे घालता तयार झाले तुम्हाला तीन महिन्यात एकही आरोपी झाला नाही हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केले लोक आहे तुम्ही काय केलं हे इड्यात येऊन नुसते भाषण ठोकायसाठी आंदोलन नाहीये येता भेटून जा पाणी पेले विचारतील आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारतील अरे ते ना हे दुर्दैव आहे सरकारचं हे बसले हेच हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी एकतर आतापर्यंत त्यांचं अंग थरथर कापायला पाहिजे होत हे घ्यायचं कसं संतोष भाईच्या कुटुंबाला बसायची वेळ आहे हे नुसते ते माहोल तयार करण्यासाठी खेळ झाल्यावर झालाय त्यांचा इथं यायचं मीडियात बोलायचं चालले निघाले पुन्हा यायचं पुन्हा जायचं की निघाले प्रगती काय या मॅटरमध्ये काय प्रगती काय देशमुख कुटुंबाच्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात काय प्रगती गावकऱ्यांनी आणि मराठ्यांनी संतोष भैया म्हणून बघा पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी तुम्हाला नेता म्हणून जर बघितलात ना अवघड आहे सगळ्या मराठ्यांनी आणि गावकऱ्यांनी सुद्धा संतोष भैया म्हणूनच गावाने बघितलं पाहिजे तर हे मॅटर शेवटपर्यंत जाईल सरकार आपल्या सोबत असून जर आपल्याला न्याय नाही मानल्या सोबत नसतं ठीक आहे हो, आंदोलन करावं लागेल मग सरकार येईल आणि याच्यापेक्षा काय संवेदनशील पाहिजे सरकारला याच्यापेक्षा काय पाहिजे अशा टायमाला ते शिंदे साहेबच पाहिजे कपा कपा मध्ये टाकले असते टांगड्या धरून आपले असते झाडाझाडू कुंकडे काय तिरस्कारासारखं वागणूक ही ही तिरस्कारा वागणूक आहे तिरस्कारा देशमुख कुटुंबाला उपोषणला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे ही काही संधी सोडत नाहीत गोड बोलायची मागणी होत्या सकाळी मान्य परत दिवशी चाललो तेरा दिवशी आलोच ठीक आहे ना तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नाही मुख्यमंत्र्याला दिला आत्तापर्यंत आजही देत आहे तुम्हाला एकदा माया दया फुटत नाही मग यांनी जर रिस्पॉन्स दिला लिकरू जाऊ एक तर सरकार पक्षाला जी सरकार जे प्रकरण घडतं ते प्रकरणचे लोक कधीच सरकारला रिस्पॉन्स देत नाही मागणी आमके अमके करा नाहीत आमच्याकडे येऊ नका असं म्हणतो आज ह्या कुटुंबाने एवढा विश्वास टाकलेला आहे की सरकार सोबत मग आता किती आटोकायला पाहिजे